50 खोके एकदम ओके अशा पद्धतीची घोषणाबाजी झाली होती. मला असं वाटत होतं की आपल्या सवंगड्यांमध्ये आणि इतरांमध्ये काही वादविवाद होतो की काय, परंतु तसं काही झालं नाही. कारण एक वैचारिक बेस असणारे सर्व सर्व सवंगडी हे समनक जनता पार्टीचे असल्यामुळे तसं होणे हे काही अपेक्षित नव्हतं. जी काही महाविकास आघाडी आणि mahayuti हे 3-3 4-4 पक्षांची मिळून बनलेली आहे आणि ती स्वतः आत्मविश्वास गमावून बसलेले राजकीय पक्ष आहेत. स्वतंत्र भारताच्या 76 वर्षामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं दिसत नाही किंवा भारतीय संविधानासोबत त्यांनी गद्दारी केलेली आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि जनतेच्याही ते लक्षात आलेलं आहे. आमच्या मतदानाच्या भरोश्यावर आमदार, खासदार आणि मंत्री ही लोक झालीत आणि त्याच लोकांनी आमची फसगत केलेली आहे.
जे नाईक घराणे आहे ते सुद्धा बंजारा समाजाचेच आहे, परंतु बंजारा समाजाचा एक प्रबळ असा नाईक घराणा असून सुद्धा एक बंजारा उमेदवारच त्यांच्याच विरोधात उभं राहणं सत्तेमध्ये, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? नेमकी हे गरज का पडली उभं राहण्याची?
अगदी बाहेरच्या मतदारसंघातून उमेदवार आयात करणं हे महायुतीच्या कोणत्या पॅरामीटरमध्ये बसते हे काही माझ्या लक्षात न येण्यासारखं कोडं आहे. याचा अर्थ या मतदारसंघामध्ये एकही व्यक्ती लायक नाही असं त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि म्हणून बाहेरच्या जिल्ह्यातून ज्या काही राजश्री पाटील ताई या ठिकाणी त्यांनी उमेदवार म्हणून दिलेले आहेत. मला असं वाटते की हा जो काही अपमान या मतदारसंघातील जनतेचा महायुतीने केलेला आहे त्या अपमानाचा बदला जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. राजश्रीताई पाटील आणि संजयजी देशमुख यांची काही मला अशी भीती कधी वाटत नाही की हे मला अडथळा येतील वगैरे असं. याचं कारण असं आहे की जनतेचं जे काही समर्थन आहे, एक मोठ्या प्रमाणात समर्थन हे माझ्यासोबत आहे. स्वतःला वाचवण्यासाठी किंवा ईडीच्या धाकापोटी 2-2 वेळा CM असलेले आणि सिंचन घोटाळ्यात गुंतलेले लोक सुद्धा पक्ष बदलून एकमेकाच्या सहकार्याला धावून गेले. म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी किंवा इथली शिक्षण व्यवस्था वाचवण्यासाठी ते धावून गेले नाही, तर स्वतःला वाचवण्यासाठी धावून गेलेले आहेत.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपलं yavatmal washim मतदारसंघ सर्वांच्या तोंडावर mahayuti आणि महाविकास आघाडी यांची चर्चा आहे, परंतु एक असा व्यक्ती जो या दोनही पक्षांना, त्यांच्या उमेदवारांना भारी पडू शकतो. आणि आज त्याच उमेदवाराची आपण मुलाखत घेणार आहे. समनक जनता पार्टीचे loksabha yavatmal washim 2024 चे उमेदवार अनिल राठोड यांचीच आपण आज आपल्या चॅनलवर मुलाखत घेणार आहे. काही गोड, काही तिखट आणि नेमकं यांचं उभं राहण्याचं कारण काय, अशा विविध प्रश्नात्मक चर्चेतून त्यांच्यातून एक साधक बाधक उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
सर्वात पहिला प्रश्न, प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड कोण, जनतेने त्यांनाच काऊन निवडून दिले पाहिजे, अगदी दोन शब्दामध्ये.
त्या मुळामध्ये विषय असा आहे की जी काही महाविकास आघाडी आणि mahayuti हे 3-3 4-4 पक्षांची मिळून बनलेली आहे आणि ती स्वतः आत्मविश्वास गमावून बसलेले राजकीय पक्ष आहेत. स्वतंत्र भारताच्या 76 वर्षामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं दिसत नाही किंवा भारतीय संविधानासोबत त्यांनी गद्दारी केलेली आहे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि जनतेच्याही ते लक्षात आलेलं आहे. आम्ही अगदी 25 वर्षापासून सामाजिक चळवळीत काम करत असताना राजकीय चळवळीला सुरुवात केली आहे. राजकारणाची जी सुरुवात झालेली आहे ती 2019 मध्ये आम्ही महाराष्ट्रातील 3 loksabha आम्ही लढलोत आणि त्या माध्यमातून एक राजकीय रिंगणामध्ये उडी घेऊन या देशातील तमाम जनतेला ही बाब लक्षात आणून दिली की आझाद भारताच्या 76 वर्षामध्ये ज्या लोकांना आम्ही मतदान केलं, आमच्या मतदानाच्या भरोश्यावर आमदार, खासदार आणि मंत्री ही लोक झालीत आणि त्याच लोकांनी आमची फसगत केलेली आहे हे त्यांच्या लक्षात आलं. याच्यात प्रामुख्याने फसगत होण्याचा पहिला जर मुद्दा कोणता असेल तर तो महाराष्ट्र सरकारने सरकारी शाळा हा विकण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो जनतेसोबत निश्चितपणे फसगत केल्याचा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा जो काही मुद्दा आपल्याला दिसून येईल तो शेतीची या लोकांनी माती केलेली आहे. आपल्याला माहीत असा म्हणून सांगेल की 2012 मध्ये सोयाबीनचे असणारे भाव, कापसाचे असणारे भाव, हा मुळात वाशिम जो जिल्हा आहे तो सोयाबीन उत्पादक जिल्हा म्हणून ओळख आहे, तर यवतमाळ जिल्ह्याची ओळख ही पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळख आहे. आता या दोन्हीही जिल्ह्या मिळून हा एक loksabha मतदारसंघ बनलेला आहे आणि या loksabha मतदारसंघाचं नेतृत्व मागील 25 वर्षापासून भावनाताई गवळी करतात. अगदी आता जी काही उमेदवारी उबाठाने दिलेली आहे yavatmal washim मधून ते संजयजी देशमुखकडे आहे.
म्हणजे ही जी उमेदवारी त्यांनी दिलेली आहे, तर या अगोदर सुद्धा यांनी अनेक पक्ष फॅरलेले आहेत. म्हणजे कुठेही हे ठामपणाने एखाद्या राजकीय पक्षामध्ये राहून स्वतःची एक छबी निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं नाही. अत्यंत कलंकित लोक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि यांनी निश्चितपणानं अगदी राज्यमंत्री असलेले संजय देशमुख यांनी सुद्धा जनतेसोबत एक कुठेतरी धोकाधडी केलेली आपल्याला दिसून येते. आणि 25 वर्षापासून जे नेतृत्व होतं, अगदी <clears throat> भावनाताई गवळींनी जे काही नेतृत्व 25 वर्षामध्ये दिलेलं आहे, त्यांनी एक साधा जो काही जिल्ह्याला लागलेला कलंक आहे आकांक्षित जिल्हा म्हणून, तो सुद्धा पुसून टाकू शकले नाही, हे आपण सगळ्या जनतेनं, मतदारसंघातील जनतेनं बघितलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे जनता या सर्वांना कंटाळलेली आहे. एकाच थाटाचे हे चट्टेपट्टे आहेत, हे काही वेगळे नाहीत. उबाठा असेल किंवा महाविकास आघाडी असेल किंवा mahayuti असेल, या दोन्हीही राजकीय जे काही जो प्रवास आहे त्या प्रवासाला जनता कंटाळलेली आहे. आणि म्हणून निश्चितपणे जनता ही समनक जनता पार्टी सोबत आहे. पर्यायाने मला मतदान देऊन एक प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं काम जनता करेल.
मुळात आता पुसदचे जर राजकीय विचारमंथन केलं तर महानायक वसंतरावजी नाईक पुसदचेच, जलक्रांतीचे प्रणेते सुधाकररावजी नाईक हे सुद्धा पुसदचेच आणि त्यांचा जे वारसा ज्या नाईक घराण्यामार्फत चालत आहे ते सुद्धा पुसदलाच. त्यांची 70 वर्षापासून, 70 ते 75 वर्षापासून सत्ता ही प्रस्थापित आहे, एक हाती आहे. आता मुळात जे नाईक घराणे आहे ते सुद्धा बंजारा समाजाचेच आहे, परंतु बंजारा समाजाचा एक प्रबळ असा नाईक घराणा असून सुद्धा एक बंजारा उमेदवारच त्यांच्याच विरोधात उभं राहणं सत्तेमध्ये, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? नेमकी हे गरज का पडली उभं राहण्याची?
नाही, राजकारणामध्ये आपण जर मुळात प्रश्न लक्षात घेतला तर कोणी कोणाच्या विरोधात नसतंय. अगदी आपण आता बारामती जर उदाहरण घेतलं तर ननद आणि भावंजय, ज्यांना आपण सुप्रियाजी सुळे आणि अजित पवारांच्या मिसेस सुनेत्रा पवार ह्या एकमेकाच्या विरोधात ठाकलेल्या आहेत. याचा अर्थ असा होत नाही की ते एकमेकाचे वैरी किंवा विरोधक आहेत. राजकीय विरोधक असणं हा भाग वेगळा आहे आणि इतर जो काही मानवी व्यवहार असतो तो भाग वेगळा असतो आणि राजकीय विरोधक हा राजकारणापुरता मर्यादित असतो. निवडणुका संपल्या की विरोध संपत असतो. आणि म्हणून राजकारणामध्ये कोण कोणाच्या विरोधात उभा राहिला काय आणि कोण कोणाच्या समर्थनात असला काय, राजकारणाची एक व्याख्या अशी सुद्धा केली जाते की कोणी कोणाचा कायमचा शत्रू आणि कायमचा मित्र सुद्धा असत नाही आणि तो नियम सुद्धा या ठिकाणी लागू होतो. आणि म्हणून या ठिकाणी हे उत्तर मला अपेक्षित आहे, ते तुम्हाला मी दिलेलं आहे.
मुळात जर आपण बघितलं तर mahayuti जे नाईक घराणे आहे, जे दोनही आमदार आहे, आमदार इंद्रनील नाईक आणि आमदार निलय नाईक, हे mahayuti च्या समर्थनामध्ये आहे. आता आपली एक स्वतंत्र समनक जनता पार्टी आहे. तर आपण जर बघितलं तर हा लढा आपण एकमेकाच्या विरुद्ध आणि जे mahayuti इतर जेवढे पक्ष आहेत त्यांच्या विरुद्ध आपल्याला दिसतो. तर नेमकं जो बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाने नेमकं तुम्हालाच मतदान का केलं पाहिजे आणि नाईक घराण्याला मतदान नाही केलं पाहिजे, याबद्दल थोडं स्पष्टीकरण द्या.
नाही, निवडणुका कुठल्याही एका समाजाच्या भरोश्यावर लढल्या जात नाहीत. तर मुळामध्ये निवडणुका ज्या आहेत तो एक मतदारसंघ जो बनतो तो SC, ST, DNT, VJNT, minority आणि OBC अशा पद्धतीच्या मतदारसंघाची रचना संपूर्ण भारतभर आहे. कुठलाही एक समाज मतदारसंघामध्ये नसतो आणि निवडून जाणारा कोणताही प्रतिनिधी हा एका समाजाचा नसतो, तर तो मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो. खरं म्हणजे भारतीय संविधानानुसार निवडून दिल्या गेल्यानंतर जनतेच्या समस्यांना सभागृहामध्ये वाचा फोडली पाहिजे किंवा जनतेच्या हक्काची लढाई सभागृहामध्ये लढली पाहिजे, असा एक सर्वसाधारण अर्थ भारतीय संविधानानुसार त्याचा आहे. आणि म्हणून मग बंजारा समाज किंवा टिपिकली बंजारा समाज असं ज्यावेळेला आपण म्हणतो ते निश्चितपणानं कुठंतरी मनाला न पटण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि मी अनेक वेळा पत्रकार बांधवांना सांगत असतो की असा जो काही आपण प्रश्न विचारता तो प्रश्न तसा न विचारता मतदारसंघाच्या हिताच्या आणि मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आपण प्रश्न विचारावेत, अशी एक अपेक्षा रास्त मला आपल्याकडून आहे.
आपण जो प्रश्न मांडला त्याच प्रश्नावर मी प्रतिप्रश्न करतो. जे घराणे 70 ते 75 वर्षापासून सत्तेत आहे, मुळात आपण कोणाच्याही विरुद्ध नाही, परंतु आपण ज्याप्रमाणे म्हटलं सत्तेत असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीने, उमेदवाराने, नेत्याने, मंत्र्याने किंवा घराण्याने त्या त्या प्रभागाचा, त्या त्या एरियाचा विकास केलाच पाहिजे. तर आपल्यामार्फत या प्रभागाचा, या विभागाचा ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला आहे का?
नाही, मुळात प्रश्न असा आहे की जे काही घराण्याबद्दल आपण बोलतायत निश्चितपणाने त्या घराण्याबद्दल मलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण भारताला ते घराणं वंदनीय आहे. आणि त्यांनी जो काही विकास केलेला आहे त्यांच्या त्या काळामध्ये तो विकास झाला, त्या त्या काळाची ती गरज होती, तो विकास झालेला सुद्धा आहे. आणि बदलत्या काळानुसार आता जो काही येणाऱ्या काळात विकास होणं अपेक्षित आहे तो आता विकास करण्याचा प्रयत्न जनतेनं मला जर ही संधी दिली तर निश्चितपणानं तो विकास करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आपण ज्याप्रमाणे आता बघत आहे शेतकऱ्यांचा, आता आपण जर पुसदला आलात, आपण या प्रभागामध्ये फिरत आहात, मी एक स्पेसिफाईड आपल्या पुसदबद्दल बोलतो. आपण उमेदवार आहात, आपण या प्रभागाचा विभागाचा अभ्यास नक्कीच केला असेल. नेहमी शेतकऱ्याबद्दल बोलणारे उमेदवार मुळात त्यांना ज्या समस्या, त्यांना जे दुःख आहे किंवा मुळात आतापर्यंत आपल्या मार्फत कधी त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी करण्यात आली का एखाद्या तरी?
निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुद्धा समनक जनता पार्टीच्या माध्यमातून या पुसदमध्ये सुद्धा झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये वन्य प्राण्यांचा होत असणारा त्रास हा एक मूळ मुद्दा घेऊन आणि शेतीच्या मालाचे बेहाल करणं जे काही सरकारने लावलेलं आहे त्याच्या विरोधात आंदोलन सुद्धा झालेलं आहे. जसं आपल्याला माहीत असावं म्हणून सांगतो की 2012 मध्ये असणारे शेतीच्या पिकाचे भाव आणि 2024 मध्ये असणारे सोयाबीन आणि कपाशीचे भाव याच्यामधली जर किंमत आपण बघितली तर अगदी 12 वर्षानंतर सुद्धा 2012चेही भाव आपल्याला शेतकऱ्यांच्या हातात मिळताना दिसत नाही. आणि म्हणून यवतमाळ जिल्ह्याची जी काही दुसरी एक ओळख आहे ते सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची एक ओळख झालेली आहे. निश्चितपणानं अलीकडच्या काळात जे काही नेतृत्व निर्माण झालेलं आहे ते नेतृत्वाचा तो त्या ठिकाणी <clears throat> अपयश आहे असं या ठिकाणी मी म्हणेल. आणि म्हणून त्या दृष्टीने विचार केला असता जे काही आजच्या घडीला आपल्याला शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे हाल आणि बेहाल दिसत आहेत त्याला जबाबदार या देशाचं शासन आणि प्रशासन आहे.
mahayuti मार्फत जो उमेदवार रिंगणात आलेला आहे राजश्री पाटील यांचं सासर नांदेडचं. आता असं बऱ्याच प्रकारे म्हटलं जात आहे की नांदेडचं सासर असणाऱ्या उमेदवार ह्या yavatmal washim मतदारसंघाचा विकास करेल का किंवा त्यांना तेवढा वेळ मिळेल का, याबद्दल तुमचं काय मत आहे? नेमकं त्यांचा आपल्या प्रभागाकडे लक्ष राहील किंवा राहील तुमच्या शब्दात?
निश्चितपणे भारतीय संविधानानुसार कुठल्याही व्यक्तीला, भारताच्या कुठल्याही नागरिकाला कोणत्याही मतदारसंघातून निवडणूक लढवता येते, लढवता येत नाही अशातला काही भाग नाही. परंतु अगदी बाहेरच्या मतदारसंघातून उमेदवार आयात करणं हे महायुतीच्या कोणत्या पॅरामीटरमध्ये बसते हे काही माझ्या लक्षात न येण्यासारखं कोडं आहे. याचा अर्थ या मतदारसंघामध्ये एकही व्यक्ती लायक नाही असं त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून बाहेरच्या जिल्ह्यातून ज्या काही राजश्री पाटील ताई या ठिकाणी त्यांनी उमेदवार म्हणून दिलेले आहेत. मला असं वाटते की हा जो काही अपमान या मतदारसंघातील जनतेचा mahayuti ने केलेला आहे त्या अपमानाचा बदला जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांच्याबद्दल असं सांगितलं जाते की त्यांनी आतापर्यंत बरेच असे पक्ष बदलले, जो आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलू शकतो तो जनतेचा काय विकास करणार असे सुद्धा जनतेमार्फत बोलल्या जाते, यावर तुमचं वक्तव्य?
नाही, अशा लोकांकडून तर विकासाची अपेक्षाच करता येणार नाही. त्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असं आहे की स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक पक्षामध्ये इकडून तिकडे आयाराम आणि गैरामचं राजकारण ही व्यक्ती करत आहेत आणि म्हणून अशा लोकांकडून विकासाची अपेक्षा करणं अत्यंत चुकीचं आहे. फक्त धनदांडग्यांच्या भरोशावर किंवा धनशक्तीच्या भरोशावर आपण निवडून जातो की काय, असा आविर्भाव त्यांच्या वर्तणुकीतून पाहायला मिळतो आणि म्हणून निश्चितपणानं तो जो आविर्भाव आहे जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की येणाऱ्या काळामध्ये समनक जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रभर हा परिचय करून देईल की ज्या लोकांना सत्ता आणि संपत्तीचा माज चढलेला आहे तर तो माज उतरल्याशिवाय समनक जनता पार्टी राहणार नाही.
तुमच्या मार्फत जे तुमचे विरोधक उमेदवार उभे आहे त्यांना तुमचा संदेश?
नाही, विरोधक उमेदवार राजकारणामध्ये असणं हा एक भाग राजकीय प्रक्रियेचा एक भाग आहे, परंतु विजय जो आहे तो माझा निश्चित होणार आहे. या दोन्ही उमेदवारांची म्हणजे राजश्रीताई पाटील आणि संजयजी देशमुख यांची काही मला अशी भीती कधी वाटत नाही की हे मला अडथळा येतील वगैरे असं. याचं कारण असं आहे की जनतेचं जे काही समर्थन आहे, एक मोठ्या प्रमाणात समर्थन हे माझ्यासोबत आहे आणि समनक जनता पार्टीची विचारधारा ही जनतेला कळून चुकलेली आहे की जे काही मानवी स्वभाव असतो तो गैरबराबरी न मानणारा असतो आणि समनकचा अर्थच तो आहे की या देशातील सत्ता आणि संपत्तीमध्ये प्रत्येकांना हा बराबरीचा वाटा मिळावा आणि बराबरीचा वाटा मिळवण्यासाठी अगदी सातत्याने भाकरी बांधून जी कार्यकर्ते किंवा जी सवंगडी, कार्यकर्ता शब्द मी वापरत नाही, जी सवंगडी काम करत आहेत निश्चितपणाने विजयापर्यंत पोहोचण्याचे ते काम करतील आणि म्हणून या दोन्ही उमेदवारांची चिंता मला कधी काही वाटत नाही, भविष्यात कधी वाटणार नाही. कारण मी एक स्वतः एक चळवळीचं प्रोडक्शन आहे, कुठेतरी वरून आयात केलेला उमेदवार नाही आहे आणि कोणाकडेही तिकीट मागण्यासाठी हाजीहाजी करणारा नाही आहे किंवा हुजरेगिरी करणं हे पसंत नाही आणि म्हणून समनक जनता पार्टी निर्माण करून एक राजकीय चित्र बदलवण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत.
आपण बघत आहे की कशा प्रकारे जे समनक जनता पार्टीचे यावर्षी जे उमेदवार आहे अनिल राठोड यांनी जेही काही प्रश्न आहेत त्यांची उत्तरं दिली आहे, परंतु आता त्यांनी जो प्रश्न केला, त्यांनी जे उत्तर दिलं त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की संपूर्ण बंजारा समाज त्यांच्या पाठीशी उभं राहणार, बरोबर ना? परंतु जे mahayuti समाविष्ट पक्षामधील जे आमदार आहेत, आमदार इंद्रनील नाईक आणि आमदार निलय नाईक यांचं अगदी 2 ते 3 दिवसाआधी जी सभा झाली त्यामध्ये त्यांचं स्टेटमेंट होतं की जे संपूर्ण बंजारा समाज या प्रभागाचा, या विभागाचा त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचं मत पूर्णपणे त्यांनाच मिळणार. मग नेमकं बंजारा समाज कोणाच्या पाठीशी, आम्ही काय समजावं?
नाही, मुळामध्ये हा विषय तुम्हाला क्लिअर केला पाहिजे की माझ्या पाठीशी बंजारा समाज आहे असा एकही शब्द मी आता मुलाखतीमध्ये वापरलेला नाही. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की केवळ बंजारा समाज असा नामोल्लेख करणं तेही अत्यंत चुकीचं आहे. कारण मी पहिल्यांदाच माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं की SC, ST, DNT, VJNT, OBC आणि मायनॉरिटी अशा अनेक जाती समूहांनी मिळून मतदारसंघांची रचना झालेली असते. त्याच्यामुळे कुठल्याही टिपिकली एका समाजाचं नाव घेणं हे मला संयुक्तिक वाटत नाही.
अगदी बरोबर, तुमचा मी थोडं उत्तर खोडतो मी, अगदी बरोबर. परंतु आपलं जे मतदारसंघ आहे yavatmal washim मतदारसंघ, बंजारा बहुल आपलं मतदारसंघ आहे आणि जेवढेही अधिकृत उभे राहिलेले उमेदवार आहे त्यांचं मोठ्या प्रमाणावर लक्ष हे बंजारा समाजावरच केंद्रित आहे. आणि ज्याप्रमाणे मी स्वतः उल्लेख केला की आमदार इंद्रनील नाईक आणि निलय नाईक यांचं स्पष्ट मत आहे, त्यांची माझ्याजवळ व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे, त्यामध्ये ते स्वतः म्हणतात की बंजारा समाज आमच्या पाठीशी आहे. माझा असा प्रश्न होता, तर मग नेमकं बंजारा समाजाने बंजारा समाज हा महायुतीच्या पाठीशी उभे राहणार की समनक जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहणार, हे थोडं चित्र स्पष्ट करा.
निश्चितपणे एक बाब आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की हा जो काही 85% वर्ग आहे त्यापैकी एक बंजारा समाज आहे आणि 85% वर्गातील लोकांचा पाठिंबा हा माझ्यासोबत आहे. जे समर्थन दिलं गेलेलं आहे ते 85% लोकांचं आहे, त्याच्यामध्येही बंजारा समाज आहे. याचा अर्थ केवळ कोणीतरी एखाद्याने म्हटलं की माझ्यासोबत बंजारा समाज आहे अशातला काही भाग नसते, किंवा मी जरी म्हणत असेल की माझ्यासोबत बंजारा समाज आहे तेही अत्यंत चुकीचं आहे. कोणी जर ठासून सांगत असेल की बंजारा समाज आमच्यासोबत आहे तेही सुद्धा चुकीचं आहे. मी या मताचा समर्थक आहे की 85% जो वर्ग आहे या देशामधला आणि या मतदारसंघामधला तो निश्चितपणे आमच्या सोबत आहे. त्याचं कारण आहे की पक्षाला एक विचारधारा आहे, गैरविचारधारेचा हा पक्ष नाही आहे. आणि ज्या काही आपण आता राजकीय पक्षांचा जर अलीकडच्या काळातील इतिहास बघितला तर ते लक्षातही येईल, आयाराम आणि गैरामचं राजकारण सुरू झालेलं आहे. विचार शून्यता या लोकांमध्ये दिसून येत आहे. विचार भिन्नता असणं हा भाग वेगळा आहे, परंतु विचार शून्यता आहे. स्वतःला वाचवण्यासाठी किंवा ईडीच्या धाकापोटी दोन दोन वेळा सीएम असलेले आणि सिंचन घोटाळ्यात गुंतलेले लोक सुद्धा पक्ष बदलून एकमेकाच्या सहकार्याला धावून गेले. म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी किंवा इथली शिक्षण व्यवस्था वाचवण्यासाठी ते धावून गेले नाही, तर स्वतःला वाचवण्यासाठी धावून गेलेले आहेत. आणि म्हणून समनक जनता पार्टी एक वैचारिक बेस असणारा पक्ष आहे आणि म्हणून त्याला कोणी रोखू शकत नाही. कारण या ठिकाणी आपण निश्चित केलेलं आहे की या पक्षामध्ये कोणी कोणाचा कार्यकर्ता नाही, कोणी कोणाचा नेता नाही आहे. जो कोणी वर्किंग प्रोसेसमध्ये असेल त्याला निश्चितपणे त्या त्या ठिकाणी मान, सन्मान, इज्जत आणि बराबरी मिळेल आणि पक्षाचं काम नेकीने करणाऱ्याला त्या पद्धतीने सन्मान सुद्धा मिळणार आहे. आणि म्हणून एक वैचारिक बेस असणारा पक्ष असल्यामुळे एक कुठल्याही प्रकारचा एका समाजापुरता कुठल्याही पक्षाला आपल्याला मानता येत नाही. म्हणजे तसा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी मग ब्राह्मणांचा पक्ष म्हणायचा आहे का? तसंही होऊ शकत नाही. किंवा राष्ट्रवादी Congress हा मराठ्यांचा पक्ष म्हणायचा आहे का? तसंही होऊ शकत नाही. कारण समर्थन जे मिळत असतंय समाजामधून ते, कारण भारतामध्ये 6,500 जाती आणि 75,000 उपजाती आहेत आणि म्हणून दुर्भाग्यवश अशा पद्धतीने बोलावं लागते की अशा अमुक अमुक जाती आहेत म्हणून. म्हणून आपण प्रवर्गनिहाय बोलत असतो की SC ST, कारण SC मध्ये असणाऱ्या 1,500 पेक्षा जाती आहेत, ST मध्ये 1000 पेक्षा जास्त जाती आहेत, NT DNT VJNT मध्ये एक 300 पेक्षा जास्त जाती आहेत, OBC मध्ये 3743 जाती आहेत. VJNTचा हा संपूर्ण प्रवर्ग हा OBC मध्ये <clears throat> जशाच्या तसा उचलून टाकला गेलेला आहे. आणि म्हणून कुठल्याही एका जातीचं समर्थनावर कुठलीही व्यक्ती नेतृत्व करू शकत नाही. तर एक वैचारिक बेस लक्षात घेऊन विचाराच्या आधारावर अनेक लोकांना जोडण्याचं काम समनक जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे आणि म्हणून ती कुठल्याही प्रकारची भीती अशी वाटत नाही वैचारिक बेस असल्यामुळे.
25 वर्ष खासदार राहिलेले भावना गवळी यांनी आपल्या प्रभागाचा, yavatmal washim मतदारसंघाचा विकास केला का?
निश्चितपणाने आपल्याला याचं उत्तर नाही द्यावं लागेल, कारण अगदी 25 वर्षापासून संपूर्ण जनता yavatmal washim मतदारसंघातली आपल्या उघड्या डोळ्याने पाहत आहे की खड्ड्यामध्ये रस्ते आहेत की रस्त्यामध्ये खड्डे आहेत. अगदी शहरातले सुद्धा रस्ते दुरुस्त झालेले दिसत नाही. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, MIDC सारखे प्रोजेक्ट जर उभे केले असते तर कदाचित हजारो लोकांना रोजगार या मतदारसंघामध्ये मिळाला असता आणि या मतदारसंघातील सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार आपल्याला पाहायला मिळतात. दिवाळीच्या नंतर 80% गावं हे खाली होऊन जातात आणि त्यांच्या रोजीरोटीच्या समस्येचं समाधान करण्यासाठी एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ते कामाच्या निमित्ताने जात असतात. आणि म्हणून आपल्याला मान्य करावं लागेल ते की 25 वर्षापासूनच असणारं जे काही नेतृत्व होतं ते 100% तर म्हणता येणार नाही, पण जे काही प्रमाण त्याचं आपल्याला सांगता येईल त्या प्रमाणात ते अपयशी ठरलेलं आहे, हे कोणालाही नाकारता येत.
अगदी शेवटचा प्रश्न, ज्याप्रमाणे आपण बघतो की कोणताही नेता, कार्यकर्ता, मंत्री, खासदार, आमदार जर त्यांना जनतेची सहानुभूती घ्यावयाची असेल तर तो सर्वप्रथम पोहरादेवीला जातो आणि तिथलचे दर्शन घेतो. परंतु आमच्या कानावर अशी गोष्ट आली की अगदी कालचीच गोष्ट आहे, आपण आणि दोन इतर उमेदवार हे आमने सामने झाले, तेही एकाच वेळी. तर हा क्षण काय होता आणि तिथलची सिच्युएशन काय होती नेमकी, वातावरण कशा प्रकारे तापलं होतं, ते थोडं तुमच्या शब्दात सांगा आणि आपण आपल्या आजच्या या भागाला पूर्णविराम देऊ.
नाही, पोहरागड जे आहे या संपूर्ण भारतातील केवळ बंजारा समाजाचंच नव्हे तर जो कोणी माणूस म्हणून जीवन जगण्यासाठी इच्छित आहे अशा सर्वांचंच डोकं टेकवण्याचं ते एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जाऊन प्रचाराचा शुभारंभ करणं हे या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मी एक उमेदवार नात्याने स्वतः तो निर्णय घेतलेला होता आणि आमच्या निर्णयाच्या नंतर मग महाविकास आघाडीचे उमेदवार आणि mahayuti चे उमेदवार त्यांनी निर्णय घेतला आणि मग आमचा जो काही आमची जी काही जागा निश्चित झाली होती त्या जागेवर एक कब्जा करण्यासारखा प्रयत्न त्यांनी केला. जे काही भक्तिधाम आहे पोहरादेवी आणि उमरीगड यांच्या मधामध्ये आम्ही तो स्पॉट निश्चित केला होता, परंतु mahayuti च्या उमेदवाराने अगदी धनशक्तीच्या जोरावर किंवा त्यांच्याकडे सत्ता असल्याच्या कारणामुळे त्यांना तो स्पॉट दिला गेला. मग आम्ही निर्णय बदलवला आणि उमरीगडपासून आम्ही सुरुवात केली आणि मग मधातच माझी इच्छा नव्हती त्यांचा कार्यक्रम असल्याच्या कारणामुळे, परंतु तेथे सेवालाल महाराजांचं आतमध्ये देऊळसुद्धा बनवलेलं आहे, याडी मर्यामाचंही देऊळ आतमध्ये आहे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी हारार्पण करण्यासाठी गेलो आणि मागे मग काही कार्यकर्ते होते, तेथे मग घोषणाबाजी थोडी झाली होती. 50 खोके एकदम ओके अशा पद्धतीची घोषणाबाजी झाली होती. मला असं वाटत होतं की आपल्या सवंगड्यांमध्ये आणि इतरांमध्ये काही वादविवाद होतो की काय, परंतु तसं काही झालं नाही. कारण एक वैचारिक बेस असणारे सर्व सर्व सवंगडी हे समनक जनता पार्टीचे असल्यामुळे तसं होणे हे काय अपेक्षित नव्हतं आणि हेच या ठिकाणी आपल्याला समजून घ्यावं लागेल.
आपण बघितलं की जे आपण जेवढेही प्रश्न विचारले त्यांचे उत्तर जे समनक जनता पार्टीचे yavatmal washim loksabha 2024 चे उमेदवार अनिल राठोड यांच्या मार्फत देण्यात आलेले आहे. आता जनताच ठरवेल की त्यांना कोणता व्यक्ती खासदार म्हणून त्या खुर्चीवर बसवायचा आणि कोणाला नाही. नक्कीच तुमचा अभिप्राय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तुम्हाला काय वाटते, नवीन चेहरा यायला पाहिजे का आणि नवीन चेहरा पाहिजे तर तो कोणता?
सर्व काही आता हे तुमच्यावर डिपेंड आहे. येत्या 26 एप्रिलला जी डेट आलेली आहे निवडणुकीची, नक्कीच तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क गाजवाल आणि ज्याही कोणत्या व्यक्तीस निवडून द्यायचं तुम्हीच निवडून देसाल. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.